श्री स्वामी समर्थ. एक असा योगी ज्याचं वय कोणी सांगू शकत नाही, ज्याचा जन्म कुठे झाला हे कोणीच ठामपणे सांगू शकत नाही, पण ज्याची कृपा आजही लाखो लोकात अनुभवत आहोत. होय, आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाची खरी कथा. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य ज्याने लाखो लोकांचं आयुष्य बदलतं, त्या स्वामी समर्थांचा प्रकट दिन तुम्हाला माहीत आहे का? कर्दळी वनातून ते कसे प्रकट झाले आणि स्वामी सुतांनी सांगितलेली ऐतिहासिक माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. ही कथा ऐकल्यावर तुमचा स्वामींवरचा विश्वास शंभर पट वाढेल, आणखी तुमचा विश्वास वाढेल. कर्दळी वनातून स्वामी समर्थ कसे प्रकट झाले हे आज आपण संपूर्ण सत्य जाणून घेणार आहोत. ही केवळ कथा नाही, हा आहे विश्वासाचा प्रवास, योगशक्तीचा इतिहास आणि दत्त अवताराचा दिव्य रहस्य. तर शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण की शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थांच्या प्रकट दिनी काय करावे, कोणता मंत्र म्हणावा आणि कोणती गोष्ट टाळावी. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत जरूर पहा. नरसिंह सरस्वतीची समाधी, शेकडो वर्षाचा काळ आणि अचानक एका वारुळातून प्रकटले दत्तावतार. स्वामी समर्थ कोण होते? श्री स्वामी समर्थांना दत्तावतार मानले जाते. दत्तात्रयाचे तीन प्रमुख अवतार मानले जाते: श्रीपाद वल्लभ, नरसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ. इतिहासानुसार ही नरसिंह सरस्वती यांनी कर्दळी वनात समाधी घेतली होती आणि अनेक वर्षानंतर त्याच कर्दळी वनातून त्याच कर्दळी वनातून एक तेजस्वी दिव्य पुरुष प्रकट झाले. तर ते पुरुष म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ.
अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ प्रकट झाले. कर्दळी वनाचे रहस्य. आजही लाखो लोक संकटात एकच नाव घेतात, श्री स्वामी समर्थ. पण तुम्हाला माहीत आहे का ते कर्दळी वनातून कसे प्रकट झाले? कर्दळी वन कुठे आहे? ते श्रीशैल पर्वताजवळ आंध्र प्रदेशात मानले जाते आहे. घनदाट जंगल, भयानक शांतता, साधकांसाठी तपश्चर्याचं स्थान. कथा अशी सांगितली जाते की या वनामध्ये नरसिंह सरस्वती महाराज जगाच्या उद्धारासाठी अनेक वर्ष भ्रमण करत होते. त्यानंतर त्यांनी त्याच वनामध्ये, कर्दळी वनात दीर्घ समाधी घेतली. ती समाधी काही साधी नव्हती, ती होती योग समाधी, कालातीत अवस्था होती. अनेक वर्षानंतर, शेकडो वर्षानंतर कोणीच जाणलं नाही की ते कुठे आहेत, ते कुठे गेले, हे कोणाला काहीच माहीत नव्हते. आणि मग अचानक एक जंगलात एक वारूळ, एक कुऱ्हाडीचा घाव आणि त्यात वारुळातून बाहेर आलेला एक तेजस्वी योगी. ते कोण होते? तेच होते अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ. वारूळ फोडून प्रकट झाले स्वामी. एक दिवस एक लाकूड तोड्या कर्दळी वनात लाकूड तोडण्यासाठी गेला. त्याला एक मोठा वारूळ दिसला. त्याने त्या वारुळावरती कुऱ्हाड मारली. अचानक त्या वारुळातून रक्त बाहेर आलं. राखू लाकूड तोड्या घाबरला. वारूळ तुटलं आणि त्यातून एक तेजस्वी पुरुष बाहेर आला. तेजस्वी डोळे, दिव्याभा, तेच होते श्री स्वामी समर्थ. त्यांनी त्या लाकूड तोड्याकडे पाहिलं आणि फक्त एवढंच म्हटलं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही वाक्य आजही लाखो भक्तांच्या जीवनाचा आधार आहे. स्वामीसुतांनी सांगितलेली माहिती.
स्वामी सूत हे स्वामी समर्थांचे निकटवर्ती शिष्य होते. एक वारूळ, एक घाव आणि आतून रक्त. कर्दळी वन म्हणजे फक्त जंगल नाही, तो एक रहस्य आहे जिथून प्रकट झाले दत्तावतार स्वामी समर्थ. एक नाव, एक विश्वास आणि एक चमत्कारी कथा स्वामी समर्थ प्रकट दिनाची. जेव्हा सगळे सोडून जातात तेव्हा एकच नाव साथ देतं, श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य ज्यांनी लाखो लोकांचं आयुष्य बदलतं आयुष्य बदलले त्यांची प्रकट दिनाची ही कथा. शेकडो वर्ष एक योगी समाधीत होते आणि अचानक एका वारुळातून बाहेर आले. ही आहे त्या चमत्काराची खरी गोष्ट. स्वामी सूत हे स्वामी समर्थांचे शिष्य होते. त्यांनी सांगितले, स्वामी हे साधे संत नव्हते, ते दत्तावतार होते. त्यांनी स्पष्ट केलं होतं, स्वामी समर्थ हेच नरसिंह सरस्वतीचं फूट स्वरूप आहे. त्यांची देहबोली, त्यांची वाणी, त्यांची योगशक्ती सर्व काही अलौकिक होतं. स्वामी सूत सांगतात, स्वामींचं वय विचारलं तर ते हसत म्हणायचे, आम्ही कित्येक युगापासून आहोत. हे विधान केवळ भावनिक नाही, तर ते सूचित करतं ते कालातीत होते. अक्कलकोट आगमन. कर्दळी वनातून प्रकट झाल्यानंतर स्वामी समर्थांनी संपूर्ण भारत भ्रमण केलं. ही कथा इथेच थांबत नाही. कर्दळी वनातून प्रकट झाल्यानंतर स्वामी समर्थांनी सुरू केला भारतभर फिरण्याचा अद्भुत प्रवास. कर्दळी वनातून बाहेर पडलेले स्वामी समर्थ सरळ अक्कलकोटाला आले नव्हते. ते आधी संपूर्ण भारत फिरले. संपूर्ण भारत फिरून मग ते अक्कलकोटाला स्थिरावले. कधी ते काशी करी, कधी पंढरपूर करी, कधी गाणगापूर करी, कधी काशी करी, असे अनेक ठिकाणी फिरून अखेर ते आले अक्कलकोट, सोलापूर जिल्ह्यात. येथे त्यांनी सुमारे बावीस वर्ष वास्तव केलं. अक्कलकोटमध्ये त्यांनी अनेक चमत्कार केले.
लोकांचे समस्या सोडवल्या, रोग बरे केले, गरिबांना आधार दिला, संकटात असणाऱ्यांना मार्ग दाखवला, अहंकारी लोकांना नम्र केले. स्वामी समर्थांची शक्ती. लोक विचारतात, हे चमत्कार खरेच होते का? जिथे डॉक्टर हार मानतात तेथे एक नाव चमत्कार घडवतं, श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. अशक्य गोष्ट शक्य करणारी शक्ती. ही केवळ कथा नाही आहे, ही आहे स्वामी समर्थांची खरी लीला. स्वामी समर्थांची शक्ती चमत्कारात नाही आहे, ती आहे विश्वासात. पण जेव्हा विश्वास जागा होतो तेव्हा चमत्कार घडतो. एक शब्द, एक दृष्टी आणि आयुष्य बदलून जाण्याचं हीच होती स्वामी समर्थांची शक्ती. भक्त फक्त नाव घेतो आणि संकट आपोआप दूर होतं. हीच आहे स्वामी समर्थांची खरी ताकद. इतिहास सांगतो, त्यावेळी ब्रिटिश अधिकारी, स्थानिक राजे, सामान्य जनता सर्वांनी त्यांच्या शक्तीचा अनुभव घेतला होता. सगळ्यांना अनुभूतीही आली होती. पण स्वामी म्हणायचे, चमत्कारात अडकू नका, नामस्मरण करा. त्यांचा खरा संदेश होता विश्वास, नामजप, संयम, सदाचार. स्वामी समर्थांसमोर अशक्य असं काहीच नव्हतं. पण ते म्हणायचे, चमत्कारात कधीच अडकू नका, विश्वास ठेवा. लोक हे म्हणायचे, हे कसं शक्य आहे? आणि मग उत्तर एकच, स्वामी समर्थांची शक्ती. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं संकट मोठं आहे, तर ही गोष्ट ऐका की स्वामी समर्थांची शक्ती किती मोठी आहे. फक्त एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा आणि अनुभवा त्यांच्या शक्तीचा चमत्कार. प्रकट दिनाचे महत्त्व. स्वामी समर्थ प्रकट दिन हा केवळ एक जन्मदिवस नाही आहे. हा दिवस आहे दत्त अवताराच्या पुनरागमनाचा, भक्तांच्या उद्धाराचा, संकट मोचन शक्तीच्या जागृतीचा. या दिवशी काय करावे?
Swami Samarth प्रकट दिन म्हणजे कृपा, संरक्षण आणि उद्धाराचा दिवस. या दिवशी हे उपाय जरूर करा, स्वामी समर्थांची कृपा मिळवून देईल. तर तुम्ही या दिवशी नामस्मरण करा, स्वामी चरित्र वाचन करा, गरिबांना अन्नदान करा, गुरूंची सेवा, श्री स्वामी समर्थ नावाचा नाम जप. या दिवशी वाद, अपशब्द, नकारात्मक विचार, अहंकार टाळा. स्वामी समर्थांना सर्वात प्रिय म्हणजे नम्रता आहे. तर तुमच्या वाणीमध्ये, वागण्यामध्ये नम्रता ठेवा. कर्दळी वन म्हणजे काय? ते बाहेरचं जंगल नाही आहे, ते आपल्या मनाचं जंगल आहे. वारुळ म्हणजे काय? ते आपल्या अज्ञानाचं आवर आहे. आणि स्वामी म्हणजे काय? तर आपल्या अंतर्मनातील दैवी शक्ती आहे. जेव्हा आपण अहंकार फोडतो तेव्हा आपल्याला स्वामी प्रकट होतो. आजही लाखो भक्त म्हणतात श्री स्वामी समर्थ आणि संकटातून बाहेर पडतात. स्वामी शरीराने इकडे नाही आहेत, पण कृपेने आजही ते आहेत. तुम्हीही प्रकट दिनी मनापासून एकदा म्हणा श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि पहा, तुम्हाला हे वाक्य ऐकायला येईल. जीवनात कसा बदल होतोय ते तुम्हाला जाणवेल. तुम्हाला फक्त साधा मंत्र नामजप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा मंत्र तुम्हाला जितक्या वेळा शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्ही म्हणू शकता. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर हा दिवस प्रकट दिनाचा साधा दिवस नाही आहे हे तुम्हाला देखील माहीत असेल, कारण की प्रकट दिनाचा दिवस हा खूप खास दिवस आहे. स्वामी समर्थ प्रकट दिनी फक्त एक छोटासा उपाय करा आणि अनुभवा त्यांच्या कृपेचा चमत्कार. त्यामुळेच प्रकट दिना दिवशी मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा आणि पहा आयुष्यात काय बदल होतो. आज मी तुम्हाला जे सांगितलं आहे, जी आपण कथा ऐकली आहे, स्वामी समर्थ प्रकट दिनी काय करावे, काय करू नये, कोणती चूक करू नये, तर या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. यामधून, कथेतून आपण शिकलो पाहिजे. हा दिवस फक्त पूजेसाठी नाही आहे, हा दिवस आहे स्वामींशी जोडण्याचा. एक दिवस, एक नाम आणि एक कृपा. स्वामी समर्थ प्रकट दिनाचं खरं महत्त्व जाणून घ्या. तर स्वामी भक्तांनो, कर्दळी वनातून प्रकट झालेल्या त्या दिव्य शक्तीने आजही लाखो भक्तांचं जीवन बदलून टाकलं आहे. स्वामी समर्थ हे फक्त एक संत नव्हते, ते एक अनुभव आहेत, एक विश्वास आहे आणि प्रत्येक संकटात उभा राहणारा अदृश्य बळ आहे. आजही जेव्हा आयुष्यात अडचणी येतात, जेव्हा सगळे मार्ग बंद होतात, तेव्हा एकच नाव आपल्याला आधार देतं, श्री स्वामी समर्थ. प्रकट दिन आपल्याला शिकवतो की श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि नामस्मरण करत राहा, कारण की स्वामी कधीच आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत. म्हणून प्रकट दिना दिवशी मनापासून डोळे मिटून एकदा नक्की म्हणा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवा. पहा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार घडतोय. श्री स्वामी समर्थ.